संख्यांचे वेगवेगळे उपाय शोधा. बाळा, आज आपण 5 अधिक 3 याच्या गणिताच्या समस्येवर काम करणार आहात. पण सांग, हे आपण कसे सोडवू शकतो? माझ्या मनात दोन उपाय आलेले आहेत. मी थेट बेरीज करतो. वजा 5 बेरीज 3 म्हणजे 8. सत्कार. पण अजून काही उपाय आहेत का? हो, मी बोटावर मोजू करू शकतो. 5 बोटे मग 3 जास्त बोटे वजा म्हणजे 8. उत्तम. अजून एक विचार सुचला का? माझ्या खेळाच्या मदतीने 5 फळे आणि त्या 3 फळे आणून एकत्र करू. खूप छान. यामध्ये तुम्हाला गणित सोडविण्याच्या वेगवेगळ्या पद्धती शिकता येतात. प्रत्येक पद्धत वेगवेगळ्या पद्धतीने विचार करण्याची संधी देते. मजा आली. गणित सोडविणे खूप सोपे आणि मजेदार आहे. हो बाळा, गणिताच्या सर्जनशीलतेतून आणि विविध उपायांमध्ये खरं गोडी आहे.